भारतीय विवाह संस्कृतीत नवरी मुलगी मुलाच्या पाया पडते, पण तुम्ही कधी नवरदेवाला नवरीच्या पाया पडताना पाहिलंय का? कदाचित नसेल. मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हा व्हिडिओ पाहून सगळेच म्हणतात नशीब लागतं असा नवरा भेटायला. हा व्हायरल व्हिडिओ एका लग्नातला आहे. नवरदेव नवरी एकमेकांना वरमाला घालताना या व्हिडिओत दिसतात. सुरुवातीला नवरी नवरदेवाला वरमाला घालताना दिसते, तेव्हा नवरदेव चक्क गुडघ्यावर बसतो आणि त्यानंतर नवरी वरमाला घालते. नवरीने वरमाला घातल्यानंतर नवरदेव तिच्या पाया पडतो आणि जागेवर उभा होतो. त्यानंतर नवरदेव नवरीच्या गळ्यात वरमाला घालतो. वरमाला घातल्यानंतर नवरी सुद्धा नवरदेवाच्या पाया पडते. या व्हिडिओमध्ये नवरदेव बायकोला लक्ष्मी समजून तिच्या पाया पडताना दिसून येतो. लक्ष्मीनारायणाचा हा जोडा पाहून तुम्हीही भारावून जाल. हा व्हिडिओ पाहून सगळेच म्हणतायत नवरा असावा तर असा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.